अयोध्येत आयोजित भव्य सोहळ्यात श्रीराम मंदिराच्या कळसावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वजाची स्थापना. शेकडो वर्षांपासून प्रतीक्षित जन्मभूमी मंदिराला पूर्णत्व प्राप्त. श्रीराम लल्लाच्या मंदिरावर फडकलेला हा धर्मध्वज भारतीय संस्कृतीच्या पुनरुत्थानाचा ध्वज आहे असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामराज्याचा संकल्प केला अधोरेखित. 2047 पर्यंत भारताला विकसित करण्यासह समाजाला सक्षम बनवायचं असेल तर आपल्याला स्वतःमधील राम जागृत केला पाहिजे, पंतप्रधान. रामत्वाला नाकारणं ही गुलामगिरीचीच मानसिकता असं सांगत येत्या 10 वर्षात भारताला गुलामीच्या मानसिकतेपासून पूर्णपणे मुक्त करणार असल्याचा संकल्प पंतप्रधानांनी केला जाहीर. कितीही संकट आली तरी राम मंदिरावरील धर्मध्वज फडकतच राहायला हवा. जगाच्या शांती, प्रगती आणि भारतवर्षाच्या निर्मितीसाठी पुढे येण्याचं सरसंघचालकांचं आवाहन. पंतप्रधानांनी कुरुक्षेत्र इथं भगवान श्रीकृष्णाच्या शंखाच्या सन्मानार्थ निर्मित पंचजन्य चौकाचं केलं उद्घाटन. 350व्या शहीदी दिवस सोहळ्यातही झाले सहभागी. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत 50% अधिक आरक्षण प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात पुढील सुनावणी येत्या शुक्रवारी. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, न्यायालयाचा पुनरुच्चार. पूर्ण ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका झाल्या पाहिजेत ही राज्य सरकारची भूमिका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेचं भारतासमोर 549 धावांचं तगडं आव्हान.